नमस्कार, मी ठाणे महानगरपालिका हद्दीतील ठाण्याचा रहिवासी मंदार घैसास लुईसवाडी येथे राहतो. रहेजाच्या अंतर्गत गडकरी सेक्शनमध्ये माझं इलेक्ट्रिक बिल कन्झम्पशनचं बिल मला मिळतं. मी जिथे राहतो आहे तिथे एकोणीस वर्ष राहत असून तेवीस वर्ष झाली त्या बिल्डिंगला, तेव्हापासून तो इलेक्ट्रिकल मीटर तिथे लावला गेला आहे. मला आज प्रसिद्धी माध्यमांकडे ह्याच्यासाठी यायला लागतं आहे की माझं बिल सतत गेली तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष, नऊ वर्ष वाढीव रकमेने येत आहे आणि त्याचा मी भरणा करतो आहे. दर वर्षाला किमान मी सव्वा लाख रुपये जास्ती भरतो आहे. त्याच्याबद्दल मी कंप्लेंट केली, त्या कंप्लेंटचं परिमार्जन होतं, पहिले तुम्ही बिल भरा, नंतर आम्ही तुम्हाला अटेंड करू. जेव्हा त्याचा आम्ही रिपोर्ट मागितला की तो मीटर चेक करा आणि मीटरचं टेस्टिंग रिपोर्ट द्या, तेव्हा दोन हजार एकवीस साली, दोन हजार बावीस साली किंबहुना त्याच्या आधी रिपोर्ट काढले गेले. ते रिपोर्ट आपल्या हातात येतात. त्या रिपोर्टमध्ये लिहिलं असतं, पॅरामीटर्स असतात, त्यांना जवळजवळ आठ नऊ पॅरामीटर्स आहेत. ते सगळे पॅरामीटर्स तिथे भरायला लागतात की पाच एम्पियरमध्ये चेक केलं, दहा एम्पियरमध्ये चेक केलं, वीस एम्पियरमध्ये चेक केलं, चाळीस एम्पियरमध्ये चेक केलं आणि त्याचं टेस्टिंग होतो की मीटरचा जो अलाउड डिफरन्स आहे तो किती आहे. त्याच्यापेक्षा जास्ती जर असेल फेल्युअर, ओके, तर ते निगेटिव्ह आणि तो फेल्युअर किंवा फॉल्टी मीटर धरला जातो. माझ्याकडे दोन रिपोर्ट आहेत, जे दोन रिपोर्ट मिळाले त्याच्या खालती त्यांनी लिहिलं आहे की ऑल is okay. Okay, हा लेटेस्ट मीटर आहे, हा ऑल is okay आहे, हे जे पॅरामीटर्स आहेत. पण याच्या व्यतिरिक्त जे दोन अजून रिपोर्ट्स आहेत त्या दोन रिपोर्ट्समध्ये एरर दिलेला आहे, तरी पण ऑल is okay खालती लिहून दिलं आहे की there is no abnormality. त्यामुळे आता मला शंका येते, जे अधिकार वर्ग आहेत त्यांना त्याचं ज्ञान आहे की नाही, आणि सामान्य नागरिकाला याच्या पलीकडे आपण काहीच करू शकत नाही की रिपोर्ट आमचा बरोबर आहे, बिल भरा, मग तो आपण बिल भरत जातो. असं बिल मी गेली नऊ वर्षाचा आलेख M S C D C एलला, M S C D C एलने मला तीन वर्षाचा आलेख दिला, ज्याच्यामध्ये थर्टी पर्सेंट फ्लक्च्युएशन आहे, फोर्टी पर्सेंट फ्लक्च्युएशन आहे, ट्वेंटी पर्सेंट फ्लक्च्युएशन आहे, फिफ्टी पर्सेंट फ्लक्च्युएशन आहे, तरी त्याच्या खालती त्यांनी लिहून दिलं आहे there is no abnormality, so you pay the bill or we will take the action of disconnection. Okay, he abnormality जर चीफ इंजिनियरला, ॲडिशनल चीफ इंजिनियरला, असिस्टंट चीफ इंजिनियर दिसत नसेल तर आपण कोणाकडे जायचं? हे दाखवल्यावरती जेव्हा त्यांना नवीन जुना मीटर टेस्टिंग करायला आले आणि त्यांनी ते ॲक्युचेक मशीन लावलं तर तो त्याचा भडका उडाला आणि तो त्यांनी पेट घेतला. पेट घेतल्यावरती त्यांच्याकडे कुठलेही सेफ्टी मेजर नाहीत. स्वतः हँडग्लोव्ह न घालता मश मीटर हँडल करायला आला होता, स्वतः सेफ्टी टोपी न घालता आला होता, स्वतः कुठलेही गमबूट पायात नव्हते. त्या कर्मचाऱ्याचे हात काळे निळे झाले, जळले. मीच त्याला बाहेर काढला, मीच ते आग विझवायला मदत केली, फायर एक्सटिंग्विशर तिथे होता आणि त्यांच्या लाईनमननी ती आग विझवली. आणि याचं याचं आउटकम त्यांनी रिपोर्टमध्ये मला दिलं आहे की rusty rusty nut and bolt त्याच्यामुळे आग लागली. आता मीटर रूममध्ये रस्टी नट बोल्ट असतील तर ते बघण्याचं काम आपलं नाही आहे. दर महिन्याला त्यांचं इन्स्पेक्शन असतं, इन्स्पेक्शन रिपोर्ट असतो, म्हणजे जबाबदाऱ्या सगळ्या आपल्यावरती असं त्यांचं म्हणणं आहे. ओके. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा तिचे रिपेअर्स करायचं होतं तर त्याच्यासाठी जे लागणारे पैसे, खालची वायर जळली होती ती ग्राहकाकडनं घेतली, कन्झ्युमरकडनं घेतली. असे जर ते महिन्यामध्ये वर्षामध्ये जर शंभर दोनशे मीटर बदलीत करत असतील तर प्रत्येकाकडून जे हजार तेराशे रुपये घेतले जातात. वायरी आम्हाला आणायला सांगितलं, आपल्याला काय कळतं टेक्निकली, जाड वायर पाहिजे, पातळ वायर पाहिजे, निळी पाहिजे, हिरवी पाहिजे, पिवळी पाहिजे, काळी पाहिजे, ते पैसे भरून मी दिली. पण असे माझ्यासारखे जर शंभर दोनशे प्रकारचे मीटर जे चेंज करतात त्याचे जर पैसे आकारणी हे करत असतील तर तो पैसा as per the norms, as per the शासकीय नियमावली आहे, दोन हजार तीनचा कायदा आहे, दोन हजार वीसचं त्याचं अपडेशन पण आहे, डूज अँड डोंट्स पण आहेत, ज्याला आपण एस ओ पी म्हणतो. त्याच्यामध्ये क्लिअर म्हटलं आहे मीटरचा फॉल्ट झाला, फॉल्टी मीटर असेल तर त्यांना जी आपण मीटर चेक करायची आकारणी असते ती दा द्यायची नाही, त्याचा जो खर्च आहे तो त्यांनी केला पाहिजे, पण माझ्याकडून घेतला असं अधिकाऱ्यांकडून घेतात. मीटर जर तो मी त्या ठिकाणी एकोणीस वर्ष राहतोय, तो मीटर जर अजून तीन वर्ष आधी लावलेला आहे, चोवीस वर्ष झाली, तर कुठल्याही मीटरची गॅरंटी त्या मीटरवरती छापलेली असते. नवीन मीटर जो लावला आहे त्याच्यावरती पाच वर्षाची गॅरंटी असं लिहिलेलं आहे आणि माझा मीटर पंचवीस वर्ष युटिलाइज होतोय, त्याला रस्टी लागला असं ते खोटं म्हणतायत. मला त्या दिवशी काय सांगितलं की लाईन तो जो अक्युचेकवाला आला होता, जो कॉन्ट्रॅक्च्युअल असतो, त्यांनी मला सांगितलं ते त्यांच्या असिस्टंट इंजिनियरच्या समोर की करंट लीक होता. करंट लीक असेल तर आपल्याला काय होतं, आपल्याला त्याचं बिल लागणार, कारण का आपण किती कन्झ्युम करतो याच्यावरती बिल अधोरेखित नसतं, तर ते मीटर किती वीज सक्शन करतं, तर ती सक्शन करंटमध्ये लीक होते आहे, ते बिल आपल्याला आकारणी केलं जातं. तो करंट लीक होता म्हणून तिथे शॉर्ट झाला आणि मीटर पेटला आणि कर्मचाऱ्याला हात भाजले आणि मला पण एक जर्क लागला आणि ती कशी बशी ती, नाहीतर सगळे तेरा मीटर पेटले असते आणि आम्ही तिघही त्याच्यामध्ये आगीच्या भडक्यामध्ये आलो असतो. मीटर फॉल्टी झाला आहे पंचवीस वर्ष, त्याच्याबद्दल त्यांना काही म्हणायचं नाही आहे. आणि त्यांना माझ्याकडून गेले सहा महिन्याचा ॲव्हरेज, सहा महिन्याचा ॲव्हरेज फॉल्टी मीटरच्या भरोशावरती त्यांना लावायचा आहे आणि माझ्याकडून चौऱ्याण्णव हजार वसूल करायचे.
त्यांनी लिहून दिलं आहे की त्याच्यामध्ये एरर आहे. हे रिपोर्ट्स आहेत. या रिपोर्टमध्ये एका ठिकाणी एररच्या ठिकाणी व्हाईटिंग लावली गेली आहे आणि one point two percent error दाखवला आहे. तो बिलो वन पर्सेंट एव्हरेज पाहिजे. आपण म्हणतो ना ब्लड प्रेशर आहे, तर हे याच्या आणि ह्याच्यामध्ये पाहिजे, त्याच्या खालती किंवा वरती गेलं तर फ्लक्च्युएटिंग आहे. तसं ते याच्यामधले जे सगळे कार्डिओग्राम आहेत, जे काय त्याचे प्रेशर पॉईंट्स आहेत, ते सगळे बघता त्यांच्या रिपोर्टमध्ये फॉल्ट दिसतो आहे, <coughs> पण खालती त्याला म्हणतात ऑल is okay. दुसऱ्या मीटरमध्ये मीटर जो चेक केलेला आहे त्याचा सिरियल नंबर आणि रिपोर्टमधला सिरियल नंबर याच्यामध्ये तफावत आहे. अधिकारी त्याच्यावरती आता इथे आहे हे एक दोन तीन कॉलम आहेत, इथे आहेत एक दोन तीन चार कॉलम आहेत, तिथे आहेत चार कॉलम आहेत. चार कॉलम त्यांनी भरले पाहिजेत, पण ते केवळ एक कॉलम भरतात. इथे एरर जो दाखवला आहे, एरर असतानाही खालती लिहून देतात की सर्व काही चांगलं आहे. आपल्याला ह्या रिपोर्टचं कळत नाही. ह्या वेळेला मी ह्या रिपोर्ट मी तीन रिपोर्टचं अवलोकन केलं, जुने दोन आणि आत्ताचं एक, आणि मला ही त्यांची चोरी कळली, लबाडी कळली. आणि ही लबाडी आपल्या माथ्यावर लागत आहे. मी त्यांना नऊ वर्षाचं कॅल्क्युलेशन्स दिलं आहे, ते बघायला तयार नाही. तीन वर्षाचं कॅल्क्युलेशन दिलं, ते बघायला तयार नाही. तीन वर्ष म्हणून इंजिनियरनी त्याच्या खालती सही केली आहे, पण आपल्याला पोच केली आहे केवळ सत्तावीस महिने. आपल्या वर्षामध्ये बारा महिने, बारा त्रिक छत्तीस महिने असतात, त्यांच्याकडे कदाचित सत्तावीस महिनेच असावेत. तर त्यांची साईन रिपोर्ट आहे, तर साईन रिपोर्टमध्ये केवळ सत्तावीस महिन्याचा आलेख दिला आहे. त्याच्यामध्ये थर्टी पर्सेंट फोर्टी पर्सेंटचं फ्लक्च्युएशन आहे, पण ते म्हणतात सर्व काही नॉर्मल आहे. आणि असं जसं मी मगाशी दाखवलं की याच्यामध्ये मीटर रिडिंग जेव्हा करायला आला माणूस तेव्हा तीनशे पन्नास युनिट कन्झ्युम झालेत असं दाखवलं आहे, पण बिल बिल आलं आहे ते तीनशे बासष्ट युनिटचं, म्हणजे बारा युनिट जास्तीचे पैसे आपल्याकडनं घेतले जात आहेत. ते का? आपल्याला प्रत्येकाला मेसेज येतो. नवीन मीटरचा एक महिन्यानंतरचं कन्झम्पशन माझं तीनशे पन्नास युनिट आलं आहे, पण इनकन्सिस्टंटली गेली दोन वर्ष तीन वर्ष साडेपाचशे साडेसातशे अकराशे तेराशे युनिट कन्झम्पशनची आकारणी मला करतात आणि वेळोवेळी वीज कट करायची कारवाई करतात. त्याच्यासाठी कुठलीही पेपर नोटीस जे आपल्याला यायला पाहिजे, कागदामध्ये दिलं पाहिजे की पंधरा दिवसाचं इंटिमेशन, त्याच्यानंतर कर तेही करत नाहीत. ते पुन्हा पेपर नोटीसची सुरुवात त्यांनी केली पाहिजे. मेसेजवरती रिलाय राहून चालणार नाही, कारण मेसेज आपल्याला पोचत नाही आणि एक दिवस मेसेज येतो की तुमचे पंधरा दिवस उद्या पूर्ण होत आहेत आणि ॲक्शन घेतली जाईल. माझा असा प्रश्न आहे की फॉल्टी मीटर असेल, फॉल्टी मीटरचं अवलोकन करायला सक्षम नाही आहेत, त्यांचे स्वतःचे दोन रिपोर्ट माझ्याकडे आहेत, त्याच्यामध्ये फॉल्ट मेन्शन केलेला आहे, पण ते म्हणतात हा मीटर बरोबर आहे. म्हणजे अधिकारी सक्षम आहेत का, त्यांचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघितला पाहिजे का ते आता थिजले आहेत, केवळ ते वसुली अधिकारी म्हणूनच तिथे बसलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे हा कायदा आहे महाराष्ट्र शासनाचा दोन हजार तीनचा दोन हजार तीनचा कायदा आहे ज्याच्यामध्ये प्रायोरिटी दिली आहे कन्झ्युमरला, ग्राहकाला. कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट आहे, त्यांना डूज अँड डोंट्स आहेत, काय करायचं काय नाही करायचं, बिलाबद्दल, मीटर चेकिंगबद्दल, या सगळ्या नियमावली असून कुठलाही नियम पाळला जात नाही. त्यांच्याकडे कुठलाही बॅकअप ऑफिसचा रेकॉर्ड नाही. ह्या सगळ्या केसमध्ये सामान्य नागरिकांनी काय करायचं? आज आज माझं बिल जे पाच हजार यायला पाहिजे होतं येतं आहे, यायला पाहिजे त्यांच्याच कॅल्क्युलेशननी नवीन निय याचे ते मी अनेक वर्ष पंधरा हजार, सतरा हजार, एकोणीस हजार, चौदा हजार असं मी बिल भरतोय. तर तीन वर्षामध्ये साहेब, पाच वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये जवळजवळ पाच लाखा लाख रुपये मी दिलेत. दर वर्षाला लाख रुपये आपले वाचले तर आपलं दूध येतं, इतर फिया येतात पोरांच्या, इतर आपला गाडी गाडीचा खर्च असतो, अनेक खर्च वाचतात. त्यांच्या बोकांडी सव्वा लाख रुपये दर वर्षाला मी काय द्यायचा माझा प्रश्न आहे. फॉल्टी मीटर जो त्याचा आयुर्मान पाच वर्ष अपेक्षित आहे तर पंचवीस वर्ष तीस वर्ष आपल्या सगळ्यांच्याकडे लागलेले आहेत. ते मीटर टेस्ट करावे, ते गंजले आहेत का काय केले आहेत हे त्यांचं मेंटेनन्स करण्याचा नियम शासनाचा आहे, नाहीतर त्यांच्यावरती कारवाई केली जाते, अधिकाऱ्यांवरती कारवाई केली गेली पाहिजे की आपल्याला आकारणी जर ते दुप्पट तिप्पट घेत आहेत at the cost of their fault, that should be cognizable offence. केवळ त्यांचे पगार त्यांचे चालावेत आणि महाराष्ट्र शासनाची वसुली व्हावी म्हणून हे सावकार आणि वसुली अधिकारी नेमलेत, त्यांना नियमावली घेतली पाहिजे. मी assistant engineer, additional chief engineer, chief engineer, त्याच्या पलीकडे जो अधीक्षक असतो सुपरिटेंडंट, त्यांच्यापर्यंत गेलो आहे, पण त्यातल्या कोणालाही याच्यामध्ये इरेग्युलरिटी दिसत नाहीत. जी ही इरेग्युलरिटी तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येकाला दिसू शकते. या सगळ्याचं सामान्य नागरिक म्हणून आता मी थकलोय, हारलोय. त्यामुळे मला प्रसिद्धी माध्यमांकडे येऊन त्यांना विचारणं, त्यां आता मी हा जो संच आहे हा सगळा संच with all proofs and reports त्यांना सबमिट करतो आहे. जवळजवळ चाळीस पानं मी त्यांना सबमिट करतोय. त्याच्यामध्ये तीन रिपोर्ट्स आहेत, त्याच्यामध्ये तीन त्यांचे दोन इन्स्पेक्शन रिपोर्ट्स आहेत, त्याच्यामध्ये बिल बिलं आणि नऊ वर्षाचा मी चार्ट देतो आहे. नऊ वर्षाचा मी चार्ट देतोय की हे फ्ल कसं फ्लक्च्युएशन आहे. त्या सगळ्याचा विचार त्यांना जर करता येत नसेल तर ॲव्हरेज बिल काढायचे त्यांचे पॅरामीटर्सच चुकीचे आहेत. त्यामुळे असं अनेकांनी कंप्लेंट केली आणि अनेकांना आजपर्यंत एकच रेमेडी मिळालेली आहे की पैसे भरा नाही तर आम्ही कट करू. त्याच्यावरती hazardous environment, regularly not checking and doing the maintenance of the meter room and meters, ज्याचं लाईफ संपलेलं आहे ते मीटर जागेवरती आहेत अख्ख्या ठाण्यामध्ये.
त्याच्या व्यतिरिक्त पेपर इंटिमेशन प्रत्येक ग्राहकाला आलं पाहिजे की तुमचं बिल बाकी आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचा रिपोर्ट जो कायद्याने त्यांना आपल्याला कन्झ्युमरला दिला पाहिजे की आम्ही तुमचा मीटर चेक केला एक महिन्यानी, तीन महिन्यांनी, तो आपल्याला मिळत नाही. त्यामुळे जे काय घडतं आहे ते अंधारातच आहे. त्यांच्याकडे पण कुठलेही बॅकअप इनवर्ड आउटवर्डचे नाही आहे, जे मॅन्डेटरी आहे त्यांना कुठलीही कोड ऑफ कंडक्ट प्रोसिजर असते ते देऊ शकत नाहीत. अण्णा हजारांच्या कृपेने आपल्याला माहितीचा अधिकार मिळतं, पण ते कधी मिळेल, पंधरा दिवसांनी मिळेल, महिन्याभरात, तीन महिन्यांनी भरेल, पण आधी तुम्ही बिल भरा, बरोबर आहे. तुम्ही यूट्यूबवरती गेलात आणि फक्त M S D C L type केलं तर तुम्हाला पन्नास लोकांच्या तक्रारी आणि व्हिडिओ मिळतील, ॲक्सिडेंट केसेस मिळतील, जे ॲक्सिडेंट्स, इन्सिडेंट्स, फेल्युअर झालेले आहेत. तीन तीन महिने मीटरचा डिस्प्ले दाखवत नाही आहे तरी बिल आकारणी केली जाते. हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे. अपेक्षा आहे की ग्राहकाचं नुकसान नको आणि एम एस सी सीचंही जे सत्य आहे त्याच्या आधारावरती त्यांनी नियमावलीनुसार कार्य करावं.
ऐका ना एक.